नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर इथं दक्षला कपडे घ्यायचे होते. तो मला म्हणत होता, मम्मा मला कपडे घेऊन दे ना गं. पण त्यांनी मला क्लिअरली नाही सांगितलं की त्याच्याकडे ऑलरेडी खूप कपडे आहेत, त्याला तू काहीही घेऊ नको, आपण पुढच्या वेळेस आलो त्याला नक्की घेऊन देऊ म्हणून. तर इथं मॉलच्या खालीसुद्धा स्टॉल लागतात आणि खूप सुंदर असे कपडे भेटतात बरं का. इथं पण युनिक वस्तू असतात. इथं बघा दक्ष गाडी बघत होता आणि त्याला गाड्यांचं एवढं वेडा आहे ना, त्याच्याकडे ऑलरेडी घरात खूप गाड्या आहेत, पण त्याला आहे ना नवीन नवीन गाड्या पाहिजे. म्हणजे गाडीचा कलर जरी वेगळा असेल ना तरी तो म्हणतो मम्मा मला घेऊन दे म्हणून. आम्ही त्याला कसं तरी म्हणवलं, कारण की गाड्या खूप महाग होत्या. सहाशे ते सातशे रुपये एक गाडीचे त्यांनी सांगितले आणि त्या आम्ही त्याला सांगितलं काहीतरी तुला दुसरं घेऊन देऊ खायला बाळा, पण गाडी तू ठेवून दे. एवढं बरं आहे की दक्ष ना ऐकून घेतो लगेच, त्याने नाही घेतली गाडी. इथं हे जे आहेत ना ज्वारीचे चीज बॉल होते, ते म्हटलेत की हेल्दी आहेत म्हणून आम्ही पण घेऊन घेतले. ज्वारीचे, नागलीचे आणि बाजरीचे सुद्धा होते. आणि हे जे आहे ते डोळ्याला बांधायचं आहे, तुम्हाला माहितीच असेल. दक्षला बांधायला लावलं पण त्याने काही ऐकलं नाही. यांना म्हटलं तुम्ही बांधून दाखवा, तर हे आहेत ना बर्फात ठेवतात वाटतं आणि मग रात्री थंड लागतं डोळ्यांना, कोणाला त्रास होतो ना त्या डोळ्यांना, त्याच्यासाठी लावायचं आहे हे. आणि इथं इथं हे ना लेडीजसाठी टॉप खूप सुंदर होते, इतके सुंदर टॉप होते ना. आणि इथं आहे ना बघा दक्षला फिश स्पा करायची होती आणि यांना आहे ना एवढं वेडा आहे ना, त्याला सगळ्या गोष्टींमध्ये इन्क्लूड करतात. तो एवढा छोटा आहे ना, मी म्हटलं अहो तो घाबरेल, पण तो पण घाबरला नाही आणि त्याने बरोबर अर्धा तास तिथं तो बसला. त्याला म्हटलं का रे तुला मा चावत आहेत का, पायाला काही त्रास होतोय का, गुदगुल्या होत आहेत का? त्याने नाही सांगितलं की बाबा मला काहीच होत नाही आहे. आणि तो पण आहे ना सगळ्या गोष्टी एन्जॉय करतो बरं का. कुठेही गेलं ना तर त्याला पण खूप मजा येते ह्या सगळ्या गोष्टींची आणि आम्ही पण त्याला नवीन नवीन गोष्टी करायला लावतो. पहिले तो खूप घाबरायचा, पण आम्ही त्याला हे सगळं नवीन नवीन करायला लावतो ना, तो आता बिलकुल घाबरत नाही. आणि इथं पाणीपुरीचा स्टॉल आहे ना, यांना मी म्हटलं तो प तो फिश स्पा करत आहे तोपर्यंत मला पाणीपुरी खायची आहे म्हणून. तुम्हाला माहिती आहे कुठं बी पाणीपुरी दिसले तर पाणीपुरी काही सोडायची नाही, पाणीपुरी तर खायचीच. तर इथं मी पाणीपुरी खात होते आणि कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं ते नक्की कमेंट करून सांगा बरं का मंडळी. तुम्हाला पण आवडते का पाणीपुरी? आणि त्याच्यानंतर आम्ही पुढच्या स्टॉलला आलो आणि इतके सुंदर लाकडापासून त्याने बनवलेले होत्या ना वस्तू, तर मला बघून इतकं भारी वाटलं ना. पंधरा ते वीस मिनटं त्या गो वस्तूंना मी बघत होते आणि इत असं वाटत होतं ना रिअलच आहेत म्हणून, इतकं सुंदर त्यांनी बनवलेलं होतं. पण पर्सनली सांगू का, एक एक वस्तू हजार रुपयाच्या पुढे होती. आणि ते म्हटले ते चांगल्या लाकडापासून बनवलेलं आहे, होम डेकोरच्या वस्तू इतक्या सुंदर. खरंच तुम्ही बघा, मी जेवढं कवर माझ्या करता आलेलं आहे तेवढं मी कवर केलेलं आहे व्हिडिओमध्ये. पण खरंच खूप सुंदर वस्तू होत्या, लाकडापासून बनवलेल्या होत्या आणि असं असं वाटत होतं की रिअली बसलेलेच आहेत. हा बघा नारळ फोडत आहे तो माणूस, एकदम असं वाटत होतं ना रिअलच बसलेला आहे तो. त्याच्यानंतर तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं की त्यांनी मॉलमध्ये गणपती बसवला होता. तर आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि दुरून मी व्हिडिओ वगैरे काढला. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. आता गणपती बाप्पा पुढच्या वर्षीच येतील. आम्ही गेलो होतो ना तेव्हा गणपती बाप्पा तिथं बसलेले होते मॉलमध्ये. आणि आता मला घ्यायचं होतं फ्रीज आणि माझं खूप दिवसापासून इच्छा आहे मला ना डबल डोरचं फ्रीज घ्यायचा आहे. पण खूप दिवस हे काय मला म्हणत आहेत आपण घर घेऊ मग फ्रीज घेऊ. मी यांना काय म्हणते की घर घेतल्यानंतर घराचा हप्ता हप्ता चालू होऊन जाईल, तर फ्रीज कसं घेता येईल. तर इथं बघा दक्षला आम्ही ट्राय केलं की तुला ऐकू येतं आहे का म्हणून. इथं आलं ना आम्ही तर खूप एन्जॉय करतो, सगळ्या नवीन नवीन गोष्टी असतात. आणि हा जो दक्षचा ड्रेस आहे ना याच्यावरून आहे ना आमचं भांडण झालं होतं. ते म्हणतात तू एवढे लूज कपडे घेते त्याला. पण मंडळी एक एखादा ड्रेस जर जास्त महाग असेल ना तर तो लूजच असतो. तर यांना मी म्हटले अहो एखादा ड्रेस आहे ना लूजच छान वाटतो. तर चला असो, इथं मस्त आता आम्ही फ्रीज बघत होतो आणि मी पाच ते सहा असे फ्रीज पाहिले. दक्षू बघा, दक्षू मम्मा हे घे गं, हे पण खूप छान आहे. पण लवकरच मी फ्रीज घेणार आहे मंडळी. माझ्या घरी आहे ना ते तुम्हाला माहिती आहे छोटेसे फ्रीज येतात ना ते पंधरा ते वीस हजारचं, तसं मी फ्रीज घेतलं होतं पाच वर्षापूर्वी, पण आता मला ते पुरत नाही आहे. आणि बायकांना एकच गोष्ट सांगते, जर तुम्हाला फ्रीज घ्यायचं असेल ना तर मोठंच फ्रीज घ्या. उगाच काय होतं माहिती आहे का, ते छोट्याशा फ्रीजमध्ये ना छोटी फॅमिली राहिली तर काही वाटत नाही, पण नंतर नंतर आहे ना फ्रीजमध्ये खूप काही गोष्टी आपण ठेवायला लागतो, फ्रूट्स वगैरे ठेवायला लागतात. तर ते फ्रीज आहे ना आता मला एवढं छोटं पडत आहे ना, मी खरंच हे हे फ्रीज आहे ना मला खूप आवडलं होतं आणि यांना मी म्हटलं की मला आहे ना हेच फ्रीज पाहिजे. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.